Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं संपूर्ण रंकाळा उद्यान आणि मुख्य रस्त्यांची आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महापालिकेच्या नवीन बहुउद्देशीय स्प्रेयर आणि डस्ट सप्रेशन वाहनांद्वारे रंकाळा टॉवर ते फुलेवाडीपर्यंतच्या रस्त्यावर आणि दुभाजकावर पाणी मारण्यात आलं. त्यामुळे हा परिसर लख्ख झाला. Kolhapur महानगरपालिका आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या वतीनं आज रंकाळा उद्यान परिसरातील रस्त्यांची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या उपस्थितीत आज सकाळी 7 वाजता या मोहिमेला रंकाळा टॉवर चौकातून प्रारंभ झाला. रंकाळा टॉवरपासून डी मार्टपर्यंतच्या उद्यान परिसराची प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी स्वच्छता केली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासोबत शालेय मुलांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. त्यानंतर माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत शपथ घेण्यात आली. दरम्यान महापालिकेच्या नव्या अत्याधुनिक बहुउद्देशीय स्प्रेयर आणि डस्ट सप्रेशन वाहनाद्वारे रंकाळा टॉवर ते फुलेवाडीपर्यंतच्या रस्त्यावर आणि दुभाजकांवर पाणी फवारण्यात आलं. त्यामुळे निदान आजचा दिवस तरी नागरिकांची धुळीपासून मुक्तता झाली. या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त नेहा आकोडे, संजय सरनाईक, स्वाती दुधाणे, जल अभियंता हर्षजीत घाटगे, नगर सचिव सुनील बिद्रे, कर निर्धारक सुधाकर चल्लावाड, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.